श्रीमती लक्ष्मीबाई लालजी रामजी नूतन कन्या प्रशालेतील मराठी विषयाच्या ज्येष्ठ शिक्षिका, कवयित्री, विद्यार्थिनी प्रिय शिक्षिका श्रीमती विजया खडके मॅडम आज शासकीय नियमानुसार सेवानिवृत्त होत आहेत. याप्रसंगी खडके मॅडम यांनी सर्वांशी साधलेला संवाद हा अतिशय बोलका होता.
सर्वांना नमस्कार. सर्वांच्या मनोगतातील शब्दसुमनांनी मन गेले भारावूनी, सहवासातूनच आपला प्रेम जिव्हाळा विणला गेला विद्या मंदिरातून विद्या मंदिरातून. मी आज शासन नियमानुसार सेवानिवृत्त होत आहे. त्यामुळे असे वाटते की कितीही सुखद सुखद असली तरी कितीही सुखद असली तरी कुठेतरी संपणारी वाट असते. कितीही सुखद असली तरी कुठेतरी संपणारी वाट असते, पण संपणाऱ्या वाटेसोबतच जन्मणारी नवी पहाट असते. मी ऑगस्ट दोन हजार नऊ मध्ये या आपल्या शाळेत रुजू झाले. रुजू झाले त्यावेळी माझी द्विधा मनस्थिती होती, कारण एका डोळ्यात हसू आणि एका डोळ्यात अश्रू होते. हसू यासाठी होते की मला नोकरी मिळाल्याचा आनंद होता आणि अश्रू यासाठी होते की मला फार काही गमावून ही अनुकंपावर नोकरी मिळाली होती. मी या संस्थेची नेहमीच ऋणी राहील. मला ह्या नावाजलेल्या संस्थेत सेवा करण्याची संधी दिली. मला संस्थेचे सज्जे सर्व पदाधिकारी आणि माजी प्राचार्य दराज सर, माझे सास मामे सासरे यांच्या आशीर्वादामुळे मी आज इथे उभी आहे. तसेच सर्वांचे साने गुरुजी तुल्य असे माझे सासरे मंडलिक गुरुजी आणि माझे आई वडील ह्या सर्वांच्या आशीर्वादाने मी आज इथे उभी आहे. मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की मला सर्वजण प्रेमाने आणि मायेने वागतात, बोलतात. येथे येथील सर्व सहकाऱ्यांनी मला खूप मदत केली. कुंडीकर सर असो, Diwalkar, Deulgaonkar sir, Ganjapurkar sir, Deshpande sir, Malwade sir, Bodnapur sir, मी सर्वांची नावं घेऊ शकत नाही. सर्वांनीच मला मदत केली. कोणत्याही प्रसंगी सुख असो दुःख असो, एकमेकांना सगळेजण मदत करतात. कोणाचाही कार्यक्रम असला तरी तो आपला घरचा कार्यक्रम आहे असे समजून मदत करतात. आणि विशेष म्हणजे करायचे म्हणून करत नाही, तर प्रेमाने एकमेकांचं सगळे मदतीने काम करतात आणि ही गोष्ट अगदी वाखाणण्याजोगी आहे.
कुंडीकर सर तर मला नेहमी रोज शाळेत आले की म्हणा विचारायचे, म्हणायचे काय चाललं वहिनी, असे रोज विचारत. त्यामुळे विद्यार्थिनी मला म्हणायच्या, मॅडम तुमचे ते दीर आहेत का? तर सर मी त्यांना म्हणायची हो, माझे दीरच आहेत, कारण कारण मला त्यांनी धीरासारखे, आपल्या भावासारखे माझे सर्व कामं केली. जुनी पेन्शन योजना असो की जुनी पेन्शन म्हणजे यांची पेन्शन मला जी मिळते ती कामं त्यांनी केली आणि इतर पण कामं त्यांनी भरपूर केली. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानणार नाही, कारण मी हक्काने त्यांना सांगू शकते एखाद्या घरातील कुटुंबाप्रमाणे. माझ्या सर्व मैत्रिणी त्यांनी पण मला खूप मदत केली. लेडीज रूममध्ये आमची नेहमी चेष्टा चालायची, मस्करी चालायची. आगळे मॅडम माझी मैत्रीण आणि दामा मॅडमची मैत्रीण रामदासी रामदासी मॅडम, यामध्ये आमच्या नेहमी चर्चा व्हायची की कोणाची मैत्रीण चांगली आणि कसा दिवस गेला हे कळायचेच नाही. तसेच आंबेकर मॅडम आणि मी, आम्ही दोघीची रिक्षा एकच आणि जाणे येणे बरोबरच असायचे, त्यामुळे आमची जास्त गट्टी जमली. कधी कधी न ठरवताही आमच्या साड्या मॅचिंग व्हायच्या. असं म्हणतात ना, विचार सारखे असले की कृती पण सारखी घडते. नवीन सहकारी वर्ग तो पण खूप छान आहे. मी सकाळी सकाळी शाळेत आले की नवीन स्टाफ मला नेहमी स्माईल करून गुड मॉर्निंग म्हणायचा आणि एखादे काम असेल तर राहू द्या मॅडम, आम्ही करतो. सर्व इथले शिक्षक वृंद, कर्मचारी वर्ग, सेवक वर्ग खूपच छान आहे. नावाजलेली, त्याच्यामुळंच ही शाळा नावाजलेली आहे. शाळेतील कुटुंबाचे मला जसे प्रेम मिळाले तसेच घरातील कुटुंबाचे पण मला सहकार्य मिळाले. माझे सासरे मंडली गुरुजी यांनी मला तर मुलीप्रमाणेच प्रेम केले. माझ्या नंदा ह्या तर मला मैत्रिणीसारख्याच आहेत. माझ्या जावा यांनी पण मला खूप साथ दिली. कोणतेही सण आम्ही एकत्र हसत खेळत करतो. माझे दीर यांनी पण मला प्रत्येक अडचणीच्या वेळेस मदत केली. माझा भाऊ, माझी भाऊजय आणि माझ्या बहिणी यांनी मला ख यांची मला खंबीर साथ असल्यामुळे हा मी जीवनातील प्रसंग जीवनातील प्रवास करू शकले. माझ्या विहीनबाई अनघा पांडे आणि व्याही अरुण पांडे यांनी पण मला कोरोनाच्या काळात खूप मदत केली. ज्या वेळेस कोणी कोणाच्या जवळ पण जात नव्हतं त्या काळात त्यांनी माझ्यासोबत दवाखान्यात थांबल्या, तर त्यांचे हे ऋण मी मला वाटतं मी फेडू शकत नाही. आणि माझा श्वास असलेला माझा मुलगा शशांक मंडलिक ह्याला तर खूप लवकर समज आली.
असं म्हणतात ना की माणसाला परिस्थिती सर्व काही शिकवते, तसं त्याला खूप लवकर समज आली. आणि तो आणि मी प्रत्येक गोष्ट शेअर करतो, प्रत्येक गोष्ट एकमेकाला सांगतो. आमचं रोज रात्री तो जे काही घडेल तो मला सगळं सांगतो, मी पण शाळेतलं वगैरे इतरही गोष्टी त्याला सांगते. माझी सून अंकिता मंडलिक ही पण खूप समंजस आहे. मी तिच्यात कधी कधी मला स्वतःला शोधत असते, एवढे साम्य आमच्या दोघीमध्ये आहे. म्हणून शेवटी एवढंच म्हणेन, मी खूप भाग्यवान आहे, कारण मला सर्व प्रेमळ व्यक्ती भेटत गेल्या. आणि शेवटी एवढंच म्हणेन, ह्या ह्या निरोपात आहे आपुलकीचा ओलावा, ह्या निरोपात आहे आपुलकीचा ओलावा, हृदयी जतन करेन आठवणीचा मौलिक ठेवा, हृदयीचा हृदयी जतन करेन आठवणीचा मौलिक ठेवा. धन्यवाद.
शासकीय नियमानुसार मॅडम, आज जरी तुम्ही सेवानिवृत्त होत असाल तरी तुमचा कविता करण्याचा छंद, गाणे म्हणण्याचा छंद पुढील तुमच्या उर्वरित आयुष्यामध्ये जपा. पुढील उर्वरित आयुष्यामध्ये स्वतःची काळजी घ्या. तुमच्या दीर्घ आयुष्यासाठी, सुखसमृद्धी जीवनासाठी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.